साटलोटं गोष्ट लग्नाची भाग 43. हे माझ्यासाठी होतं? तिने दात खात विचारलं. येस. अग्नय एक भुवई उंचावून म्हणाला. वेटर, हे सगळं परत रिटर्न घेऊन जा. अग्नयने बाकीच्या सगळ्या ऑर्डर परत पाठवल्या. मी हे खाणार नाही. अबोलीने हाताची घडी घालून दुसरीकडे तोंड फिरवलं. तू एकटीने नाही, आपण दोघं मिळून खाऊ, तो म्हणाला. तिला साधं जेवण देऊन तो चमचमीत कसं खाणार होता? ती जे खात होती आजकाल तो पण तेच खात होता. नाही नको, मी हे खाते. तुम्ही दुसरं काहीतरी ऑर्डर करा, ती म्हणाली. तिला माहीत होतं ती जे खाईल तेच तो खाईल, म्हणून ती म्हणाली. अबोली, मला पण डाळ भात खायचा आहे. असंही मला जास्त भूक नाही, तो म्हणाला आणि एक घास तिला खाऊ घातला. अबोलीने एक घास त्याला खाऊ घातला. दोघांनी एकमेकांना खाऊ घालत जेवण केलं. अबोलीला तो डाळ भात आज जास्त चविष्ट लागला. रात्री दोघं घरी आले तेव्हा सगळे जेवण करून बाहेर गार्डनमध्ये बसलेले होते. अबोली त्यांच्यामध्ये जाऊन बसली. अबोली, उद्या लवकर उठून तयार हो. गुरुजी सकाळी लवकरच येतील. एकदा पूजा झाली म्हणजे काळजी नाही, रंजना म्हणाल्या. ओके, अबोलीने होकार दिला. तुझ्या मॉमला फोन करून बोलावून घेतलं आहे. त्या सकाळी लवकर येणार आहे, प्रमिला यांनी सांगितलं. अग्नय, उद्या तू घरीच थांब, रणजित म्हणाले. नो डॅड, उद्या मला काही कामानिमित्त बाहेर जायचं आहे. त्यामुळे पूजा झाल्यावर मला लगेच निघायला लागेल. अग्नय म्हणाला तसं अबोलीने त्याच्याकडे बघितलं. अग्नय, ते काम नंतर नाही करता येणार का? रणजित यांनी विचारलं. नाही, मला उद्याच जावं लागेल, अग्नय म्हणाला. ठीक आहे, मग पूजा झाल्यावर जा, रणजित म्हणाले तशी त्याने हो म्हणून मान हलवली. उद्या कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्हाला बाहेर जायचं आहे? अबोली अग्नयच्या हातावर डोकं ठेवून पडलेली होती. नवीन जागा बघितली आहे, तिची खरेदी करायची आहे, तो म्हणाला. मग गौरवला पाठवा, ती म्हणाली. नाही, त्याला नाही पाठवता येणार. जमीन खूप मोठी आहे, तिचा व्यवहार त्याला नाही करता येणार, अग्नय म्हणाला. मग नंतर ती काही बोलली नाही. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती त्याच्याकडे बघून म्हणाली. हं. त्याने डोळे उघडून तिच्याकडे बघितलं. जाऊ द्या, काही नाही. तिने परत त्याच्या हातावर डोकं ठेवलं. काय झालं सांग ना, त्याने विचारलं, पण तिने नकारार्थी मान हलवली. तिला दीपक आणि जीविकाविषयी बोलायचं होतं. पण अग्नयने आधीच तिला वॉर्निंग दिली होती की त्या दोघांविषयी काहीच बोलायचं नाही.
काही पाहिजे आहे का? तो तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला. नाही, मला आता झोप आली आहे. ती त्याला अजून बिलगत म्हणाली तसं त्याने तिला जवळ घेतलं आणि लाईट बंद केल्या. Good night. तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. Good night. तिने रिप्लाय केला आणि डोळे बंद केले. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली लवकर उठली, पण तिला कालच्या आईस्क्रीम आणि डाळ भाताने सुद्धा खूप उलट्या व्हायला लागल्या होत्या. आग्नेयने तर पूजा कॅन्सल करायला सांगितली, पण अबोली नाही म्हणाली. तिच्या बाळासाठी ती पूजा होती म्हणून तिची तब्येत ठीक नसताना ती पूजेला बसली. गुरुजी लवकर आले होते म्हणून पूजेला लवकर सुरुवात झाली. आग्नेयला अबोलीची काळजी वाटत होती, पण तिने पूजा कॅन्सल करू दिली नाही म्हणून तो चिडला होता. तिच्यापुढे जास्त त्याला पूजा महत्त्वाची नव्हती. मृदुला आणि दीपक पण सकाळी लवकरच आले होते. त्यांच्यासोबत जीविका पण आली. फक्त मुकेश आले नव्हते. जीविका शांत होती. तिने अबोलीकडे बघितलं. चेहरा जरी उतरला होता तरी त्या चेहऱ्यावर आनंद होता. गौरव मधून मधून अबोलीला पाणी प्यायला द्यायचा आणि गुरुजीच्या कानात पूजा पटकन आवरा म्हणून सांगून गेला. पूजा झाल्यावर अबोलीला लगेच तिच्या बेडरूममध्ये नेलं आणि तिला ज्यूस प्यायला दिला. आग्नेयने फोन करून अनिशा आणि समरला बोलावून घेतलं. ते दोघं लगेच घरी आले होते. अबोली, काय होत आहे? अनिशाने विचारलं. खाल्लेलं काहीच पोटात राहत नाहीये तिच्या, मृदुला म्हणाल्या. त्या अबोलीजवळच बसलेल्या होत्या. मी ठीक आहे, अबोली म्हणाली. अनिशा, हे किती दिवस चालणार? अशाने अबोलीची तब्येत जास्त बिघडेल, आग्नेय म्हणाला. अबोलीचा त्रास बघून त्याला त्रास होत होता. उगाच आपण इतक्या लवकर बाळाचा विचार केला असं त्याला वाटायला लागलं. अग्नी, दिवस असल्यावर हा त्रास होणं साहजिक आहे. थोडं बाहेरचं खाण्यात आलं म्हणून तिला आज जास्त त्रास झाला आहे. हो ना अबोली? अनिशा म्हणाली तशी अबोलीने मान हलवली. तरी मी सांगितलं होतं, थोड्या दिवस बाहेरचं खाणं टाळा. अग्नी, काल मी तुला किती सांगितलं तरी तू तिला काहीतरी अरबट चरबट खाऊ घातलं आहे. रंजना आग्नेयवर फिरल्या. मॉम, आईस्क्रीम आणि डाळ भातशिवाय मी तिला दुसरं काही खाऊ घातलं नाही. आणि मी आईस्क्रीमला नाही म्हणत होतो, पण ह्या मॅडम ऐकतील तर ना? आग्नेय अबोलीला म्हणाला तशी तिची खाली घातलेली मान हळूच त्याच्या दिशेने वळाली. मग बरोबर आहे, हा त्रास होणारच. आग्नेय, इथून पुढे अबोलीने तुझं नाही ऐकलं तर तिची ट्रीटमेंट मी स्वतः करतो, समर म्हणाला तशी अबोली तीनताड उडाली. तिने एका झटक्यात आग्नेयकडे बघितलं तसे त्याने खांदे वर केले. समर आणि अनिशा आल्यापासून तिने समरकडे चुकूनही बघितलं नव्हतं आणि आता तोच तिची ट्रीटमेंट करणार म्हटल्यावर तिने आहे ते सगळं पथ्य पाळायचं ठरवलं. काही झालं तरी ती त्याच्याकडून ट्रीटमेंट करून घेणार नव्हती.
अबोली, काय करायचं? अनिशा म्हणाली. मी सगळं ऐकेल, जे खायला देतील ते खाईल. तिचा चेहरा रडकुंडीला आला होता. ती खाण्यापिण्याची शौकीन आणि आता तिचंच सगळं बंद म्हणून तिला रडू यायला लागलं. अबोली, फक्त थोड्या दिवस. एकदा का बाळ आलं का मग तू सगळं खायला मोकळी. मृदुला यांना आपल्या लेकीचा रडका चेहरा बघवला नाही. माऊ, थोड्या दिवस फक्त तोंडावर लगाम ठेव. दीपक म्हणाला तसं मृदुला यांनी त्याच्याकडे रागात बघितलं. मी खाण्याच्या बाबतीत बोललो. तो लगेच त्याचं वाक्य करेक्ट करत म्हणाला. चला आता सगळे बाहेर, तिला थोडा आराम करू द्या. रंजना म्हणाले तसे सगळे बाहेर गेले. अनिशा तिच्या डोक्यावर हात ठेवून निघून गेली. अबोलीने आग्नेयकडे बघितलं तर तो त्याच्या तयारीला लागला. तसं तिने चिडून बेडवरची उशी त्याला मारून फेकली. अबोली! त्याचं लक्ष नसल्यामुळे ती उशी त्याच्या डोक्याला लागली. बोलू नका माझ्याशी अजिबात. तिने अंगावर ब्लँकेट घेतलं आणि ब्लँकेटमध्ये रडायला लागली. अबोली राणी, तुझ्या भल्यासाठीच बोललो ना. तो तिच्या जवळ आला पण तिने त्याला हात पण लावू दिला नाही. मिस्टर सहस्त्रबुद्धे, जा तुम्ही. मला तुमच्याशी बोलायचं नाहीये. मला मनवण्याचा प्रयत्न करू नका. ती रागात म्हणाली. तिला अजून राग येऊ द्यायचा नव्हता म्हणून त्याने माघार घेतली. ठीक आहे, पण तू शांत झोप, चिडचिडेपणा करू नको. मी रात्रीपर्यंत परत येतो. बाय. तो तिला म्हणाला आणि निघून गेला. त्याला तिची खूप जास्त काळजी वाटत होती. तिला सोडून जाण्याची इच्छा नव्हती, पण त्याचा नाईलाज होता. आग्नेय निघून गेल्यानंतर अबोली उठली. तिने कपडे वगैरे चेंज केले आणि परत बेडवर येऊन झोपून घेतलं. 2-3 तासाने तिची झोप झाल्यावर तिला बरं वाटलं. उलटीचा त्रास होत नव्हता म्हणून तिला फ्रेश वाटत होतं. ती उठली तेव्हाच मृदुला तिच्याकडे आल्या. तिला उठलेलं बघून त्यांनी तिच्यासाठी जेवण मागवलं. अबोली, थोडं खाऊन घे चल. मृदुला यांनी तिला उठवून बसवलं. त्या तिला स्वतःच्या हाताने खाऊ घालायला लागल्या. सगळा राग आग्नेयवर काढलेला दिसत आहे. त्या तिला हसत म्हणाल्या. अबोली काहीच बोलली नाही. त्याला तुझी काळजी वाटते बाळा, म्हणून तो बोलला. तुझ्यावर खूप प्रेम आहे त्याचं, म्हणून तुझा त्रास त्याला बघवला नाही. आणि याच्यातून त्याचं प्रेम दिसून येतं. जितका तो तुला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे तितकाच तूही त्याला समजून घेण्याचा प्रयत्न कर. अशा दिवसात त्याला तुझी काळजी वाटणारच. आणि प्रत्येक नवऱ्याला आपल्या बायकोची काळजी वाटते.
बाळासोबत आईची तब्येतीची चिंता लागलेली असते. या दिवसात चिडचिडेपणा होतो, पण स्वतःवर कंट्रोल ठेवत जा. कारण जितका त्रास तुला होतो त्यापेक्षा जास्त त्रास घरातल्यांना होतो. मृदुला तिला समजावून सांगत होत्या आणि जेवू घालत होत्या. मी स्वतःवर कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करते, पण माहीत नाही सगळ्यात जास्त त्यांच्यावरच चिडते. अबोलीला सकाळी अग्नेशी चिडून बोलल्याबद्दल वाईट वाटत होतं. आपण ज्याच्यावर जास्त प्रेम करतो ना, त्याच्यावरच आपला राग निघत असतो. आणि तू सुद्धा एक प्रेमाची भाषाच आहे, कारण आपण हक्काने त्या माणसावर आपला राग काढत असतो. तू त्याला इतकं काही बोलली तरी त्याला त्याचं काहीच वाटलं नाही. तू खूप लक्की आहेस, अग्नीसारखा जोडीदार तुला मिळाला. आयुष्यभर असेच सुखात राहा. मृदुला तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या तशी तीही हसली. मृदुला तिला जेवू घातल्यानंतर निघून गेल्या. अबोली आग्नेयला कॉल करावा म्हणून फोन हातात घेतला तितक्यात तिच्या रूममध्ये जीविका आली. कशी आहेस अबोली वहिनी? जीविका म्हणाली. जीविका वहिनी? तिला बघून अबोलीला आश्चर्य वाटलं, कारण जीविका तिच्याकडे येईल असं तिला वाटलंच नव्हतं. कशी आहे आता तुझी तब्येत? जीविका म्हणाली तशी अबोली शॉक. मी ठीक आहे, अबोली थोडं हसत म्हणाली. या दिवसात स्वतःची काळजी घे. तुझ्या पोटात सहस्त्रबुद्धेंचा वारस आहे. निदान सगळ्यांचा विचार करून तरी स्वतःची काळजी घे. जीविका म्हणाली. तूच बाकी होती मला लेक्चर द्यायची. दोघं बहीण भाऊ अक्कडू आहेत. अबोली मनात म्हणाली. हो, मी माझी पूर्ण काळजी घेईल. हे बाळ माझंसुद्धा आहे, त्यामुळे मला माझ्या बाळाची काळजी आहे. आई आहे मी आणि आपल्या बाळाला त्रास होईल असं मी काहीच करणार नाही. अबोलीच्या बोलण्याने जीविका शांत झाली. आता तू आराम कर. मी घरी चालले होते, म्हटलं तुला एकदा भेटून घ्यावं. काही झालं तरी या बाळाची होणारी आत्या आहे मी. सगळ्यांना मी वाईट वाटत आहे, वाईट आहे असंच वाटतं, पण इतकीही वाईट नाही की येणाऱ्या पाहुण्याचा मला आनंद होणार नाही. मी खुश आहे, मी आत्या होणार आहे यासाठी. जीविका किंचित हसून म्हणाली. तिने अबोलीच्या पोटावरून अलगद हात फिरवला. येते मी, असं म्हणून जीविका लगेच निघून गेली. अबोलीला तर स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. ही जीविका वहिनीच आहे ना? तिने स्वतःलाच प्रश्न विचारला. तिच्यासाठी जीविकाचं असं वागणं शॉकिंग होतं.
जीविका आधी घरी निघून गेली. तिच्याशी कोणी बोललं नव्हतं. तिला वाटलं तिचा लहान भाऊ गौरव तरी तिच्यासोबत बोलेल, पण नाही, त्याला त्याच्या वहिनीशिवाय दुसरं कोणी महत्त्वाचं नव्हतं. आपण जे वागत आहे त्यामुळे सगळे आपल्यासोबत असं वागत आहे हे तिला माहीत होतं. पण दीपकचं वागणं नाही का कोणाच्या लक्षात आलं? मग त्याला का कोणी बोलत नाही? म्हणून तिला रागही येत होता. जीविका निघून गेल्यानंतर मृदुला, रंजना आणि प्रमिला सोबत बसलेल्या होत्या. मृदुला, जीविका जे काही वागली त्यासाठी आम्ही तुमची माफी मागतो. रंजना म्हणाल्या. अहो तुम्ही का माफी मागताय? जे व्हायचं ते झालं, त्याला तुम्ही तरी काय करणार? पण दीपक आणि काजल जे नाटक करत आहे त्यामुळे जीविकाला तिच्या चुकीची जाणीव व्हायला लागली आहे. लवकरच ती तिची चूक सुधारेल. दीपकने मृदुला यांना त्याच्या आणि काजलने जे काही नाटक आहे त्याविषयी सगळं सांगितलं होतं. ते कसे जीविकाला जळवण्याचा प्रयत्न करत आहे ते सगळं त्याने त्यांना सांगितलं होतं. आणि तेच मृदुला यांनी रंजना आणि प्रमिला यांना सांगितलं. आपला जावई आपल्या मुलीसाठी इतकं सगळं करत आहे म्हणून त्यांनाही आनंद झाला. जीविकाला लवकरात लवकर तिची चूक कळायला हवी, नाहीतर नंतर आपण पण काहीच करू शकणार नाही. प्रमिला म्हणाल्या तसं या दोघी हो बोलल्या. संध्याकाळी मृदुला आणि दीपक पण सगळ्यांचा निरोप घेऊन निघून गेले. अबोलीने त्यांना निरोप दिल्यानंतर परत अग्नेयला कॉल करायला लागली, पण त्याचा फोन लागत नव्हता. ती दुपारपासून त्याला कॉल करत होती, पण त्याचा फोन बंदच होता. गौरव, तुझ्या दादाचा नंबर का बंद आहे? हॉलमध्ये बसलेल्या गौरवला ती म्हणाली. अगं असेल काही कामात, थोडा रिलॅक्स झाला की तो तुला फोन करेन. रंजना म्हणाल्या तरी तिचं समाधान झालं नाही. अग्नेय नेहमी तिचा कॉल लगेच घ्यायचा आणि त्याचा फोन कधी बंदही राहत नव्हता. जरी तो काही कामात अडकला असला तरी तो स्वतःहून तिला फोन करायचा. पण आज तसं काहीच नाही, त्यामुळे तिला त्याची काळजी वाटायला लागली. एकतर सकाळी ती त्याच्याशी रागात बोलली आणि आता तो फोन उचलत नाही म्हणून तिला टेन्शन यायला लागलं. वहिनी, मी त्याच्या PAला फोन करतो. गौरवने आग्नेयचा PA आनंदला फोन केला. आनंदने लगेच रिसीव्ह केला. हॅलो आनंद, दादा कुठे आहे? तो कॉल का घेत नाहीये? गौरव म्हणाला. सर, इथे जमिनीवरून खूप वाद चालू आहे आणि सरांनी त्यांचा फोन स्विच ऑफ केला आहे, त्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून. पण सध्या सरांनी वाद मिटवला आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आनंद म्हणाला. ओके, ठीक आहे. दादा फ्री झाल्यावर त्याला घरी कॉल करायला सांगा.
गौरव म्हणाला. अबोली त्याच्याकडे बघत होती. तिला अग्नेय कसा आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता होती. वहिनी, दादा खूप बिझी होता म्हणून त्याने त्याचा फोन बंद करून ठेवला. पण थोड्या वेळाने तो फ्री होईल तेव्हा तो तुला कॉल करेल. गौरव म्हणाला तसा तिने मोकळा श्वास घेतला. चल आपण बाहेर गार्डनमध्ये बसूया. तो तिचा हात पकडून तिला गार्डनमध्ये घेऊन गेला. आपल्या वहिनीची इतकी काळजी करतो तर आपल्या बायकोची किती काळजी घेईल हा? प्रमिला हसत म्हणाल्या. माझ्याही मनात तोच विचार आला. रंजना हसल्या. गौरव, प्रियाचं काय झालं? अबोलीने विचारलं. कालपासून तिला मी किती फोन केले पण तिने माझा फोन घेतला नाही. मग मी आज तुमच्या दोघांचा जोडीने फोटो पाठवला तर तिने मला ब्लॉक केलेलं होतं. मग मी माझ्या एका फ्रेंडला तुमचा फोटो पाठवला. मग त्याने तिला तो फोटो सेंड केला. तेव्हा तिने मला फोन केला. गौरवने सगळं कसं झालं ते सांगितलं. इतकं करण्यापेक्षा मला सांगितलं असतं, मी तिला आमचा फोटो पाठवला असता. अबोली म्हणाली. अरे हो, उगाच मी इतक्या फंद्यात पडलो. तो दोन्ही हात डोक्यावर ठेवून म्हणाला. असू दे आता, मला बोलायचं आहे तिच्याशी. उद्या तिला आपल्या घरी बोलव. मीच तिला भेटायला गेले असते पण तुझे दादा आता मला घराबाहेर पाऊल टाकून देणार नाही म्हणून तिलाच इकडे बोलव. अबोली म्हणाली तसा तो हो म्हणाला. तुम्हाला साटंलोटं गोष्ट लग्नाची ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.